अर्थाने मुंबई जागतिक फायनान्शियल कॅपिटल आहे, त्यामुळे ती मुंबईप्रमाणेच असली पाहिजे. आणि म्हणून मुंबईला इकॉनॉमिक हब करण्यासाठी नीती आयोगाबरोबर जी बैठक झाली भास्करराव, त्यांनी म्हटलं की वन एक ट्रिलियन डॉलरचं तुमचं जे गोल आहे, मी पुढे जाऊन सांगतो म्हणाले की मुंबई आणि एम एम आरमध्येच फक्त वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे त्याच्यावर देखील आपण काम सुरू केलेलं आहे. काही लोक नेहमी म्हणतात की मुंबई निवडणूक आले की मुंबई तोडणार, मुंबई तोडणार, पण हे मुंबई तोडण्याचं काम नाही, मुंबई जोडण्याचं काम आम्ही करतो आहे आणि मुंबईला जगाशी जोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, हे आपलं मान्य केलं पाहिजे. हे समोर दिसतंय, समोर कामं दिसत आहेत. कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या आपल्या समोर आहेत. त्याच्या पार्श्वभूमीत इतिहासात मी जात नाही, कोणी बंद केल्या, कोणी काय केलं, कोणी थर्ड स्टेप घेतला. आम्ही त्याच्यामध्ये जेव्हा म सरकार आल्यानंतर महायुतीचं ताबडतोब या ठिकाणी हे सर्व स्टे हटवले आणि त्याला कामाला चालना दिली. डबल डबल मशिनरी लावली, डबल मॅनपॉवर लावायला सांगितली आणि काम जे वेगाने व्हायला पाहिजे ते आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की राज्य सरकार प्रामाणिकपणे मुंबईसाठी जे काही करते आहे ते आपल्या समोर आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये अध्यक्ष महोदय मुंबईचं जी डी पी देखील दुप्पट होणार आहे आणि या सर्व प्रकल्पांमुळे, या सगळ्या योजनांमुळे मुंबई या ठिकाणी नक्कीच एक बदल झालेला आपल्याला दिसेल. आणि काही लोकांनी याच्यामध्ये म्हटले की मराठी माणसासाठी काय केलं, मराठी माणसांना काय केलं, मराठी माणसांच्या नावाने आज गळे काढतायत. मी एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्षात मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर का फेकला गेला, मुंबई बाहेर का फेकला गेला? तो बदलापूर, वांगणी, इकडे अंबरनाथपर्यंत गेला, इकडे वसई विरार नालासोपाऱ्यापर्यंत गेला. हे कुणामुळे गेला याचं विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि आणि आपल्याला मी सांगतो, आम्ही आत्ता या ठिकाणी मुंबईसाठी अभ्युदयनगर, बी डी डी नगर, खांडके बिल्डिंग, ही किती लोकं आहेत, ही लोकं मुंबईच्या बाहेर गेली. डेव्हलपर काम घेतलं, सोडून दिलं, दहा दहा पंधरा वीस वर्ष त्यांनी काम सोडलं. गोरेगावमधली पत्राचाळीतली सहाशे बहात्तर लोकांची घरं हडप करून ती जमीन अमराठी बिल्डरला विकून.